जय महाराष्ट्र. अखेर जे व्हायचं नव्हतं तेच झालं. शिंदे गटाचं भविष्य देवेंद्र फडणवीस यांच्या हातात. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाचा बडा नेताच फोडला. उद्या होणार जाहीर प्रवेश. एकनाथ शिंदे यांच्यासोबत अनेक वर्ष राहिलेला नेता अखेर फडणवीसांनी फोडला. उद्या जाहीर प्रवेश करून भाजपाचं जिल्ह्यात करणार काम. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्ही जर ठाकरे समर्थक असाल, महाविकास आघाडी समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी ठाकरे समर्थक शिवसैनिक लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांचं राजकारण जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यांनी संपणार की काय अशी शक्यता निर्माण झालेली असताना आता भाजपानेच त्यांचं राजकारण संपवायला घेतलं आहे का अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण भाजपकडूनच अनेक दिवसापासून शिंदेंचे जवळचे अनेक सहकारी यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश घेण्यास सुरुवात झालेली आहे. गुवाहाटीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत नेहमी असणारे आणि शिंदे गटाचे बडे नेते असलेले हे भाजपाच्या आता अखेर गळाला लागलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे यांच्या गटात नाराज असलेले हे 40 पदाधिकारी आणि त्यांचा बडा नेता असलेले माजी मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन मी शिंदे गटात राहणार नाही, मी शिंदे गटाचा राजीनामा दिलेला आहे आणि लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार असं फडणवीसांना सांगितलं. त्यामुळेच त्यांचा आता पक्षप्रवेश सोहळा उद्या भाजपाकडून होणार आहे. शिंदे गटाचे नेते असलेले सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत हे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून अनेक वर्षापासून काम करत आहेत. तसेच ते शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला सुद्धा होते. त्यांनी 15 दिवसापूर्वी आपल्या पक्षाचा राजीनामा दिला व आपल्या पदाचा राजीनामा देऊन सोबत 40 बडे पदाधिकारी, त्यामध्ये तालुका अध्यक्ष, उपतालुका प्रमुख, युवा सेनेचे अनेक पदाधिकारी असे 40 पदाधिकारी घेऊन शेकडो कार्यकर्ते घेऊन ते उद्या भाजपामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. गेल्या काही दिवसापासून ते अंतर्गत वादामुळे ते शिंदे गटात नाराज होते व त्यांनी राजीनामा सुद्धा दिला होता. त्यामुळे आता आपण सोलापूर जिल्ह्यात शिंदेंचा पक्ष न वाढवता भाजपा वाढवणार असं शिवाजी सावंत यांनी सांगितलं. त्यामुळेच ते उद्या फडणवीस यांच्या शुभ हस्ते ते उद्या पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे हा शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात चांगला मोठा फटका बसू शकतो, कारण सावंत यांनी जिल्ह्यात पक्ष वाढवण्यास चांगली मदत केली होती. परंतु आता तेच शिंदे गट सोडल्याने आता शिंदे गट सध्या चिंतेत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच एक एक करून फडणवीस शिंदे गटाचे नेते फोडून आपल्या त्यांना भाजपामध्ये पक्षप्रवेश करून घेतील का? तुम्हाला काय वाटतं, शिंदे गट हा 1 ते 1.5 महिन्यापुरताच राहिला आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.